बायणा परिसरात झालेल्या सशस्त्र दरोड्याच्या प्रकरणानंतर कॅप्टन विरियाटो फर्नांडिस यांनी नाईक कुटुंबाची भेट घेऊन परिस्थितीची माहिती घेतली. गोव्यात धोकादायक गुन्हेगार निर्भयपणे घरात घुसून कुटुंबांना धमकावत असल्यानं कायदा सुव्यवस्थेची पूर्णपणे घसरण झाल्याचा आरोप कॅप्टन यांनी केला. जेव्हा आमदारच स्वतःला गुंड म्हणून घेतात, तेव्हा CID काय करते, असा प्रश्न उपस्थित करत फर्नांडिस यांनी यंत्रणा नागरिकांच्या सुरक्षेपेक्षा राजकीय सर्व्हेमध्ये गुंतल्याचा आरोप केला. हल्ल्यात मारहाण होऊनही खिडकीतून बाहेर पडून शेजाऱ्यांना सतर्क करणाऱ्या नायक कुटुंबातील तरुण मुलीचे त्यांनी कौतुक करत तिच्या शौर्यासाठी पुरस्काराची औपचारिक शिफारस केली जाणार असल्याचं सांगितलं.
सागरबाब आनी ताजी घरकान्न सेफ जाल्यान जाल्यार हे 15 वर्सांचे चलयेक लागून ते चलयेकूय खूब मारलो तांणी. आनी ताजे उपरांत सगली चोरी करतकूच तांकां बांदून बिंदून घाली. हे चलयेक वालोर, जेन्ना आनीक बापायचे रॉड मारताले, तकलेर मारलो, आनीक मारताले, ताणें हात घालून ताका सेव केला. बापायक आपणाचेर मार घातला आनी त्या कंडिशनान त्या टायमार सात जाण ते चोर, डेकॉयट्स, मर्डरर्स, ते रावले आनी ते सकल येतकूच ते धांवून आयले. आनी कशें आयले? लॉक केल्ले तांकां. ज्या किचनाच्या जनेलानसान चोर आयिल्ले पळय, ते चलयेन 15 वर्सांचे आपणाचे तकली यूज करून तेच जनेल फोडलेले जनेलांसान भायर येवन सातवे मावयेरसान सेकंड फ्लोरार पासून सगल्या फ्लोरांचेर घरां दारार बडयत आयले. त्या टायमार हे ल्हान भुरग्याचे तकलेन येवपाक, इवन बापायक सांबाळपाक, आवयक सांबाळपाक ताणें आपणाचो तो पिगी बँक, मिलेर म्हणटा आमी, ते मिलेर पासून दिलो तांकां की म्हज्या आवय बापायक कांय करनाका तुमी, हें व्हरात. आपणाचो मोग दाखयलो आवय बापायक. आनी ते इंजर्ड आशिल्ले तशें आयले, दारां बडयत आयले. त्या म्हणसर ते सात जाण गेले आनी मागीर लोक जागे जावन हे फॅमिलीक फोन करून सगळे हाडून तांकां मातसो ट्रिटमेंट मेवला. हांव सकाळीं हॉस्पिटलान गेल्लो, पळयलां ताका, condition was very bad. Plus हे पळय कायदे बियदे आसा, त्या कायद्याक लागून also there was a delay. So सांगपाचें म्हळ्यार आमी सांगीत आयल्या, आयज तर there is a law and order ह्या जाग्याचेर, ह्या बायना जाग्याचेर कित्याक जावचें ना लॉ एंड ऑर्डर प्रॉब्लेम? जेन्ना आमदारूच म्हणटा आपूण सगळ्याकीन व्हडलो गुंडा, उरला आनी कितें? That means you are encouraging असले डेकॉयट्स, यो हे म्हजी कॉन्स्टिट्युएन्सी, या आनी करा. हें गोंयभर चल्लेलें आसा.
आयज हे फॅमिली कडेन, फाल्यां दुसरे फॅमिली कडेन. 200 लोक रावतात ह्या बिल्डिंगान, 200 लोक, आनी तरी तांच्या ती पळय कापासतात, डेअरींग ते येवन हे फॅमिलीक एटॅक करपाक, हे लिफ्टींच्यान येवन. That means they had done full survey. Total law and order collapse. हातून सांगपाचें म्हळ्यार फर्स्ट थींग आमी ब्लेम करतले पुलिसांक, बट पुलिसांक ब्लेम करच्या पयलीं आमी बारीक चवकशी करपाक जाय.